मित्रांनो नमस्कार. एखाद्या गरिबाच्या घरात जन्माला येणं म्हणजे मग मेहनत आहे, अनेक समस्या आहे, कठीणाई आहे. त्यामुळे आपण असं म्हणतो की जन्माला यावं तर अंबानीच्या घरात यावं, टाटा बिर्लाच्या घरात यावं, अमिताभ बच्चनच्या घरात यावं, शाहरुख खानच्या घरात यावं. त्याला कारण काय असेल की असेल हरी तर मिळेल खाटल्यावरी, म्हणजे सगळं काही तुम्हाला आपोआप सर्व सुखसोयी मिळत असतात. आज Goregaon मध्ये ती स्थिती भाजपची आहे. भाजप मोदींचा करिश्मा आणि दुसरीकडे गुजराती उत्तर भारतीय जी मतं आहेत त्यांचं एकत्रीकरण, यामुळे आज भाजपला Goregaon आत सुगीचे दिवस आहे. नमस्कार, मी अमित जोशी, बंदाय बिंदास वृत्तदिनांच्या माध्यमातून आज बुधवार बऱ्याच दिवसानंतर Goregaon चा विषय घेऊन तुमच्यासमोर आलो. Raj Thackeray Uddhav Thackeray एकत्र येतील नाही येतील काहीच अजून नक्की झालेलं नाही, पण जर तर एकत्र आले तर Goregaon आतील 7 वॉर्ड आणि पी दक्षिण विभागाचे 9 वॉर्ड याच्यामध्ये काय फरक पडेल? म्हणजे हे दोन भाऊ एकत्र आल्याने हा ब्रँड Goregaon आत चालेल का? भाजपच्या कमळाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या गळून पडतील का? हा प्रश्न आता अनेकांना पडलेला आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न वृत्तदिनांच्या माध्यमातून मी करतोय. एकूण 7 वॉर्ड आहे. 2014 पासून जर तुम्ही बघितला तर 2014 ते 2025 भाजपचा आलेख हा चढता आलेला आहे. मग असं म्हणता येणार नाही की त्यांच्या कार्यकर्त्यांची प्रचंड मेहनत आहे, त्यांचे सर्व पदाधिकारी प्रचंड मेहनत घेतात, तर तसं काही नाही. हो, नाही म्हणायला आमदार विद्या ठाकूर आहेत, जयप्रकाश ठाकूर आहे, दिलीप पटेल आहे, या मंडळींनी भाजपला Goregaon आत वाढवण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केले आहेत. मात्र आजची जर तुम्ही स्थिती पाहिली तर पूर्वी असं होतं की Goregaon मध्ये मुस्लिम मतदार हा 100% काँग्रेसकडे गेला, Marathi मतदार मोठ्या संख्येने हा शिवसेनेकडे जायचा, म्हणजे त्या अर्थात युतीकडे. तशीच काहीशी स्थिती आज Goregaon मध्ये भाजपमध्ये आहे. भाजपचे तुम्ही एकाच दुसरे जर कोणी सोडले पदाधिकारी काम करताना तर बाकीचे पदाधिकारी फक्त सोशल मीडियावर पक्षाची भूमिका मांडत असतात, एकमेकांना उलटं बोलत असतात, विरोधकांना कसं आपल्याला टार्गेट करता येईल ते बघत असतात किंवा आपले स्वतःचे फोटो दाखवण्यामध्ये ते मस्त असतात, कामं कमी असतात. म्हणजे मला आठवत नाही गटारात उतरून किंवा एखाद्या घरामध्ये पाणी साचलंय तिथे जाऊन पाणी काढताना किंवा मोर्चा घेऊन BMC वर जाताना किंवा एखादं लॉज हॉटेल चालू आहे, फेरीवाल्यांचा त्रास होतोय, वाहतुकीचा त्रास होतोय म्हणून रस्त्यावर उतरणारे भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते बघा कमी दिसतात, पण त्यांचं नशीब जोरात आहे. कारण 2014 पासून मोदींचा करिश्मा आणि त्यात गेल्या 10 वर्षामध्ये Goregaon आत अचानकपणे वाढलेली गुजराती, मारवाडी, जैन आणि उत्तर भारतीय यांची संख्या, आणि त्यामुळे आज भाजप चांगल्या अवस्थेत Goregaon आत दिसत आहे. आता आपण येऊया संपूर्ण 7 वॉर्डामध्ये की जर ठाकरे बंधू एकत्र आले तर 7 वॉर्डाची स्थिती काय असेल? खरंच कमळाच्या पाकळ्या या गळतील का? तर मला असं वाटतं तसं काही होणार नाही.
वॉर्ड क्रमांक 50, वॉर्ड क्रमांक 55. वॉर्ड क्रमांक 50 मध्ये जी लोकसभा विधानसभेला 3000ची लीड होती ती अगदी विधानसभेमध्ये येता येता ती 9000ची झाली. वॉर्ड क्रमांक 55 तिथे सुद्धा 13 ते 15 हजाराची लीड आहे भाजपला. आता या दोन वॉर्डामध्ये तर लीड गाठणं म्हणजे अधिक कठीण आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण महाविकास आघाडी एकत्र होती 2024च्या विधानसभेमध्ये, त्यावेळी काँग्रेसची मतं ही ठाकरे गटासोबत होती. आता ती मतं जरी बाहेर पडली आणि मनसेची मतं आली तरी सुद्धा हा इतका मोठा लीड आहे 50 आणि 55 मध्ये की तो गाठणं, सगळे पक्ष एकत्र येऊन देखील भाजपसोबत तिथे लढा देणं ही कठीण गोष्ट आहे. त्यामुळे साहजिकच ह्या दोन वॉर्डामध्ये भाजपला चांगले दिवस आहेत आणि येतील. आणि त्यातही उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, जैन मतदार हे मोठ्या संख्येने भाजपसोबत आहेत. त्यामुळे हे दोन जे वॉर्ड आहेत ते भाजपसाठी सुरक्षित आहेत. वॉर्ड क्रमांक 51 बघाल तर तिथे मुस्लिम आहे, Marathi आहे, पण तिथे जातीचं राजकारण हे पांडुरंगवाडी सारख्या ठिकाणी राहतं. म्हणजे ठाकरे गटाने किती ठरवलं की आपण Marathi माणसासाठी कामं करायची, तिथे जायचं, तरी परिस्थिती अशी आहे की तिथे RSSला मानणारी ब्राह्मण लॉबी मोठ्या प्रमाणावर आहे. ती लॉबी तुम्ही किती केलं तरी तुम्हाला ते मतदान करणार नाही. तुम्ही अगदी त्यांचे पाय धुतले जाऊन तरी ते तुम्हाला मतदान करणार नाही, ते कमळावरच शिक्का मारणार. त्यामुळे वॉर्ड क्रमांक 51 मध्ये Marathi आणि मुस्लिम वर्ग हा मोठ्या प्रमाणावर आहे स्कॉटर्स कॉलनी, त्यामुळे तिथे तगडी लढत होईल. दुसरी गोष्ट वॉर्ड क्रमांक 54. वॉर्ड क्रमांक 54 हा एकेकाळी ठाकरेंचा बालेकिल्ला होता, मात्र आता लोकसभा आणि विधानसभेत इथे काहीशी मजली भाजपने मारलेली आहे. त्याच्यात भाजपच्या तिकडच्या काही पदाधिकाऱ्यांची मेहनत देखील आहे, प्लस तिथे गुजराती मारवाड्यांच्या बिल्डिंगी उभ्या राहिलेल्या आहेत, तिथे उत्तर भारतीय वाढलेले आहेत. आणि त्याच वेळी एक गोष्ट लक्षात घ्या की Marathi माणसांनी मतदानाला दाखवलेला निरुत्साह हे देखील त्याला कारणीभूत आहे. त्यामुळे तो वॉर्डही एक अटीतटीचा होऊ शकतो. आता आपण येऊया वॉर्ड क्रमांक 56. वॉर्ड क्रमांक 56 हा ठाकरे गटासाठी चांगला आहे, समाधानकारक आहे, त्यामुळे तिथे 56 मध्ये भाजपला काहीशी कसरत करावी लागेल. वॉर्ड क्रमांक 57, वॉर्ड क्रमांक 57चा जर विचार केला तर तिथेही अटीतटीची लढत आहे, पण शेवटी भाजपचं पारडं काहीसं तिथे थोडं जड आहे, कारण Shiv Sena हळूहळू करताना अजूनपर्यंत काम करताना दिसत नाही. थोडंफार काम जे होतं ते ठाकरे गटाकडनं होतं, त्यात काँग्रेसची मतं जर बाजूला पडली आणि मनसेची मतं तिकडे गेली तरी ती भाजपसोबत किती चांगली ठरू शकतात ते पाहणं उत्सुकतेचं आहे, पण तिथे अटीतटीची लढत आहे. वॉर्ड क्रमांक 58, वॉर्ड क्रमांक 58 मध्ये ती स्थिती आहे, भाजपची मतं जी आहेत ती आहेत. उद्या जर ठाकरे बंधू एकत्र आले तर काँग्रेसची मतं बाहेर पडतील आणि मग तिथे मनसेची मतं होतील, पण मनसेची मतं तिथे चांगली आहे, कारण Marathi मतदार आहे, अनेकदा तिथे मनसेला 3000 4000 अशी मतं पडली आहे, त्यामुळे तिथे देखील रंगतदार लढत ही अपेक्षित आहे. एकंदरीत जर तुम्ही संपूर्ण Goregaon ची 7 वॉर्डाची स्थिती पाहिली तर मला असं वाटतं की 2 वॉर्ड हे भाजपसाठी अतिशय चांगले आहे, ठाकरे गटासाठी 1 वॉर्ड हा अतिशय चांगला आहे आणि 4 वॉर्ड आहे तिथे अटीतटीच्या लढती या अपेक्षित आहे. फक्त परिणाम असा आहे की कोण कोणाला किती जागा सोडणार, कारण उद्या जर भाजप आणि शिंदे गट एकत्र आले, शिंदेची Shiv Sena, तर मला वाटत नाही 51 सोडून भाजप शिंदे गटासाठी काही आणखीन सोडेल, एखादा वॉर्ड तोच सुटेल शिंदे गटासाठी. त्यामुळे तिथे आणखीन इतर ठिकाणी किती बंडखोरी होईल किंवा कोणी उभं राहणार का, कोणी पाठिंबा देणार का, याच्यावर बरंच काही गणित अवलंबून आहे. मग आपण येऊया ठाकरे गटाकडे. ठाकरे गटाकडे देखील 7 जे वॉर्ड आहेत त्या बंधू कसे वाटून घेतात, कारण उद्या जर ठाकरेंनी ठरवलं की आपल्याला 2 वॉर्ड मनसेला सोडायचे आहेत आणि मग त्यांच्या डोक्यात विचार आला की 50 आणि 55च सोडूया, तर मनसे तिकडे काय करणार, कारण भाजपची तिकडे मक्तेदारी आहे, त्यामुळे मनसे दुसरे वॉर्ड मागणार. त्यामुळे या सर्व जरतरच्या गोष्टी आहे. पण जर ठाकरे बंधू एकत्र आले तर मला असं वाटत नाही फारसा मोठा परिणाम हा Goregaon च्या राजकारणात होईल. कारण कसं आहे बघा, 74,000 मतं ही विधानसभेमध्ये ठाकरे गटाला होती. 74,000मध्ये जवळजवळ 45,000 मतं ही ठाकरेंची आहेत आणि 25,000 मतं ही काँग्रेसची धरा. उद्या तुम्ही काँग्रेसला बाहेर सोडलं आणि तुम्ही मनसेला आत घेतलं तर मनसेची 10,000 मतं आहेत, म्हणजे 45 म्हणजे 10 55,000. अगदी आपण असा विचार केला की नाही Marathi माणसं हे ठाकरेंच्या पाठीशीच उभी राहणार, तर मला ती सर्वात मोठी चूक असेल ठाकरे गटाची आणि ठाकरे ब्रँडची. कारण Marathi माणूस हा कोणावरही आपण विश्वास ठेवण्यासारखा नाही. Marathi एक वेळ मी असं म्हणेन, म्हणजे मी अगदी ठामपणे सांगेन की झोपडपट्टी भागामध्ये दलित आणि बौद्ध जे मतदार आहेत ना, त्यांनी जर एकदा ठरवलं, किंवा मुस्लिम मतदार त्यांनी जर ठरवलं की आपण या पक्षालाच मतदान द्यायचं, तर ते त्या पक्षालाच मतदान करणार, भले ते पैसे कोणाकडनं घेतील किंवा काही करतील, पण जेव्हा मतदान करण्याची वेळ येणार तेव्हा ते त्यालाच मतदान करणार. पण Marathi माणूस जो बाकी इतर भाषिक आहे किंवा इतर जातीपंथाचा आहे तो थोडासा आळसावलेला म्हणा किंवा त्याचा विचार काय असतील आपल्याला कधीच कळणार नाही. तुमच्याशी गोड बोलतील, Thackeray brand Thackeray brand Thackeray brand ओरडतील आणि जाऊन कमळावर कधी शिक्का मारतील हे कळणार नाही. त्यामुळे ठाकरे गटाने आणि मनसेने या सर्व गोष्टींपासून धडा घेणं गरजेचं आहे. माझ्यापेक्षा अनेक चांगली आणि अनुभवी लोक ही ठाकरे गटात पण आहे, मनसेमध्येही असतील कदाचित, परंतु एक गोष्ट ठाकरे गटाने लक्षात घेतली पाहिजे, नुसते पदाधिकाऱ्यांचे मेळावे किंवा कार्यालयात बसून त्यांच्या बैठका घेऊन मतं मिळणार नाही. तुम्हाला जर खरंच मतं पाहिजे असतील तर तुम्ही मतदार शोधा की तुमचे कोण मतदार आहेत. आज नाही म्हटलं तरी अजूनही 5 महिने शिल्लक आहेत. झोपडपट्टी भाग आहे, चाळीचा भाग आहे, आपले मतदार कोण? तुमचे जर दोघांचे मिळून जर 55 ते 60 हजार मतदार आहेत तर ते 80,000 कसे होतील त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण भाजपच्या स्वतःचे जवळजवळ 75,000 मतदार आहेत आज Goregaon आत. 2014 ते 25 मध्ये अचानक गुजराती, मारवाडी, जैन आणि उत्तर भारतीय हे जवळजवळ 20 ते 22 हजार मतदार वाढलेले आहेत आणि ते सगळे भाजपचे आहेत. उद्या ते काही म्हणतील, हात असा करतील, हात असा करतील, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा हात असा करतील आणि कमळावर जाऊन शिक्का मारतील. कारण भाजपची मतं ही त्यांची पारंपरिक मतं झालेली आहेत. गुजराती, मारवाडी, जैन आणि उत्तर भारतीय अगदी 2-3% मतं ही ठाकरेंच्या गटाला मिळतील, बाकी सर्व मतं एक गट्टा ही भाजपला मिळेल. मग अशा वेळी ठाकरे गटाने काय विचार केला पाहिजे, मनसेने काय विचार केला पाहिजे, आपले मतदार कोण? तर आपले मतदार दलित, बौद्ध, Marathi, ख्रिश्चन, मुस्लिम हे मतदार आपल्याला मतदान करतात. मग आपण त्यांच्यापर्यंत कसं पोचायचं, त्यांना कसं समजावून सांगायचं, Marathi माणसाला कसं समजावून सांगायचं की तुझं अस्तित्व Goregaon आत धोक्यात आलेलं आहे, ते समजावून सांगायला पाहिजे. Marathi माणसाला कळत काहीच नाही. Marathi माणूस हा हवेत असतो, त्याला हवेतून खाली खेचून त्याला सांगायला पाहिजे की तुझं अस्तित्व Goregaon आत कमी होत आहे, हळूहळू तुझी शक्ती कमी होते, तू क्षीण होत चाललाय. हे जेव्हा Marathi माणसाला कळेल तेव्हाच Marathi माणूस हा मशाल किंवा इंजिन याच्यावर शिक्का मारेल. आजची जर तुम्ही स्थिती पाहाल तर Goregaon आची स्थिती अशी आहे की निश्चितपणे तर ठाकरे आणि Raj Thackeray, Uddhav Thackeray जे बंधू आहेत ते जर एकत्र आले तर निश्चितपणे Marathi माणसाला आवडेल. पण आवडून काय करायचंय, शेवटी त्याचा उपाय काय, तर त्या सर्व Marathi माणसांनी मतदान केंद्रावर जाऊन इंजिन अथवा मशाल ह्याच्यावर शिक्का मारणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी काय, तर तुम्हाला रस्त्यावर उतरायचं आहे, तुम्हाला घराघरी जायचंय, तुम्हाला वस्तीमध्ये जायचं आहे आणि लोकांना समजून सांगायचं आहे की तुम्ही आमच्यासोबत राहा, तुम्ही आमच्यासोबत राहिले तर आम्ही कशा पद्धतीने तुमचं संरक्षण करू शकतो, तुमचं काम करू शकतो. नुसतं आपलं शाखेत बसायचं, कामं करायची, नुसती ओरडाओरड करायची, मेळावे घ्यायचे आणि मग मतदार आपले आहेत हे समजून मतदान केंद्रावर त्यांना घेऊन जायचं, तर ती सर्वात मोठी ठाकरे गटाची चूक आहे. मनसे आणि ठाकरे गट यांच्याकडे ही संधी आहे, 5 महिने आहे. जर खरंच तुम्हाला एकत्र यायचं आहे तर आतापासून तुम्ही एकत्र काम करायला सुरुवात करा, कारण अजून जागा वाटपाची चर्चा बाकी आहे. जागा वाटप झाल्यानंतर बऱ्याच उलटफेर हे ठाकरे गटामध्ये होणार आहेत. मग ते काँग्रेसबरोबर जाऊ दे किंवा राज ठाकरेंबरोबर जाऊ दे, भाजपला तसा फारसा परिणाम पडणार नाही, कारण भाजपचे उमेदवार हे फिक्स आहेत, ते काम करतायत, जे माजी नगरसेवक आहेत ते काम करतायत. उद्या जर समजा असं झालं की आरक्षण कुठे लॉटरी वेगळी निघाली तर जिथे नगरसेवक नवरा आहे तिथे बायकोला उभी करेल, जिथे बायको आहे तिथे नवऱ्याला उभी करेल, म्हणजे काय ना काही त्यांची सेटलमेंट होणार. पण ठाकरे गटाचं आणि मनसेचं काय, उद्या जर तुमच्यामध्ये कुठे चर्चा बिनसली तर मग पुढचं काय, हा सगळा विचार करून आतापासूनच कामाला लागणं गरजेचं आहे. कारण Goregaon आत आज स्थिती अशी आहे की मनसे आणि ठाकरे गट जरी हे ब्रँड एकत्र आले तरी भाजप समोर किती निभाव लागणार हे सांगणं कठीण आहे. त्यासाठी मेहनत करावी लागणार, कार्यकर्त्यांना एकत्र करावं लागणार, पदाधिकाऱ्यांमधला संघर्ष मिटवावा लागणार आणि सर्वात मोठी गोष्ट, एकजूटपणा, लोक नंतर येतील, Marathi लोकांची एकजूट नंतर होईल, पण कार्यकर्ते, पदाधिकारी जे मनसे आणि ठाकरे गट आहे त्यांची एकजूट मूठ जर बांधली गेली तरच येणाऱ्या पालिका निवडणुकीत Goregaon मध्ये ठाकरे गट आणि मनसेचा टिकाव किंवा निभाव लागू शकतो. आजची स्थिती पाहिली तर मी हेच सांगेन की जे 7 वॉर्ड आहेत त्यापैकी 2 वॉर्डामध्ये भाजपचं पारडं आजही जड आहे, एका वॉर्डामध्ये ठाकरे गटाचं पारडं जड आहे, पण उरलेले जे 4 वॉर्ड आहेत तिथे मात्र रंगतदार लढत आहे. मेहनत आतापासून घ्या, प्रयत्न आतापासून करा, रस्त्यावर आतापासून उतरा, कारण हे 4 वॉर्डच ठरवणार की प्रभाग समितीचा जो दरवाजा आहे तो कोणासाठी उघडणार आहे. मी अमित जोशी पुन्हा एकदा रविवारी राजकीय महाराष्ट्राचा विषय घेऊन तुमच्या समोर येईन, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.